नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण वाळवणीच्या पदार्थामध्ये साबुदाणा बटाटा पापड बघणार आहोत. तर मी पूर्ण रेसिपी इथे शेअर करणार आहे, तर व्यवस्थित स्किप न करता बघत राहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. तर इथे मी 2 वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर 400 ग्रॅम साबुदाणा आहे हा. हा मी 4 तासासाठी भिजवून ठेवणार आहे व वरती त्या 1 इंच पाणी ठेवायचे आहे त्याच्यामध्ये, म्हणजे तो अगदी परफेक्ट प्रमाणात फुलतो. तुम्ही रात्रभरही ठेवू शकता, पण मला आज दुपारी करायचे होते त्यामुळे मी सकाळी हा साबुदाणा भिजू घातलेला आहे. बघा, अगदी परफेक्ट भिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. रात्रभर ठेवल्यानेही काही होत नाही याला, पण 4 तासात अगदी छान फुलतो हा साबुदाणा. सोबतच मी या पापडामध्ये घालण्यासाठी हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. यामध्ये फक्त हिरवी मिरचीच आहे, बाकी काहीही टाकायचं नाही आहे. तुम्ही जर जिरे खात असाल तर तुम्ही जिरे टाकू शकता, पण आम्ही खात नाही, त्यामुळे मी फक्त हिरवी मिरची वापरलेली आहे. आणि याच वाटीने मोजून आपल्याला एका वाटीला 5 वाट्याप्रमाणे 2 वाट्यांना 10 वाटी पाणी इथे आपल्याला घ्यायचं आहे. मी फक्त तुम्हाला मोजून दाखवते आहे. मी इथे 10 वाट्या घेतलेले, पण कशा पद्धतीने मोजायचं हे तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही याच पद्धतीने कुठलेही भांडं घेतले तर त्याच भांड्याने मेजरमेंट ठेवायचं शेवटपर्यंत, म्हणजे आपलं परफेक्ट प्रमाण होतं साबुदाणा पापडचं. आता हे पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे गॅसवरती. त्यामध्ये 1.5 चमचा पोहे खाण्याच्या चमच्याने 1.5 चमचा मीठ घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला सोबतच ही हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. इथे आता मी हिरवी मिरची वापरलेली आहे, तुम्ही लाल तिखटही वापरू शकता किंवा चिली फ्लेक्सही वापरू शकता किंवा जी वाळवलेली मिरची असते घरातली वाळवून लाल झालेली तीही कुटून तुम्ही टाकू शकता. जास्त बारीक करून टाकायची नाही, कारण की जास्त बारीक करून टाकल्याने ते पापडाला असा तिखट उग्र वास उग्रता येते, त्यामुळे चिली फ्लेक्स टाकले तरी चालेल. त्याचबरोबर इथे मी हे 3 बटाटे घेतले आहे. हे किसून हे बटाटे पण या साबुदाणा पापडमध्ये ॲड करणार आहे. हे आपल्याला किसून आणि पाण्यामध्ये ठेवायचे आहे आणि हे लगेच घालायचे नाही आहे. तर अगोदर आपल्याला साबुदाणा टाकायचा आहे आणि साबुदाणा टाकल्यानंतर 5 ते 7 मिनिटांनंतर आपल्याला हा बटाटा ॲड करायचा आहे. बटाटा नंतर ॲड यासाठी करायचा कारण की आपण हा बटाटा किसून घेतलेला असतो, तर बटाटा हा लवकर शिजून जाईल, साबुदाणा शिजायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे आपल्याला अगोदर साबुदाणा घालायचा आहे आणि त्यानंतर 5 ते 7 मिनिटांनी आपल्याला बटाटा घालायचा आहे. आता माझ्या पाण्याला उकळी आलेली आहे, तर मग मी इथे हे साबुदाणा यामध्ये घालून घेतले.
आणि मी स्टीलच्या पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे. तर हे मिश्रण चिकट असते, तर पातेल्याला चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्हाला हे मिश्रण जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत सतत याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे एक एक मिनिटाला. अशा पद्धतीने जर तुम्ही ढवळत तो जर साबुदाणा शिजवला तर तो कुठेही खाली तळाला चिटकणार नाही किंवा लागणार नाही, याची तुम्हाला खबरदारी घ्यायची आहे. त्यानंतर 5 मिनटं झाल्याच्यानंतर तुम्हाला साबुदाण्यामध्ये बटाटा घालून घ्यायचा आहे. या पद्धती इथे मी बटाटा घातला, पण माझी ती क्लिप मिस झाली, ते शूटच झालं नाही माझ्याकडून. पण तुम्ही साबुदाणा टाकल्याच्या नंतर 5 मिनिटांनी बटाटा घालायचा आहे. बघा आपलं मिश्रण किती फुललं आहे. जवळजवळ हे 18 ते 20 मिनटं हा साबुदाणा मी शिजवलेला आहे. याची क्वांटिटी बघू शकता तुम्ही किती झालेली आहे या पद्धतीने. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि या साबुदाणा पापडला, साबुदाणा बटाटा पापडला आपल्याला उन्हामध्ये वाळू उन्हामध्येच टाकायचं आहे, कारण की हा साबुदाणा पापड घरामध्ये सुकवता येत नाही आणि हा प्लास्टिक पेपरवरच टाकायचा आहे. या पद्धतीने बघा आपला पापड कुठेही हा असा पांगला जात नाही किंवा पसरला जात नाही, एकदम जसा हवा तसा शेप आपल्याला देता येतो. म्हणजे समजायचं की आपलं परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. या पद्धतीने मी सगळ्या पपड्या घालून घेतल्या आणि 2 दिवस कडकडीत उन्हात हे सुकवून घ्यायचे आहे. ते ॲटोमॅटिक निघतात. पहिल्या दिवशी थोडे सुकतात, पण हाताने काढायचे नाही, ते तुटतात तसे ॲटोमॅटिक 2 दिवसांनी हे निघतात स्वतःहून. बघा या पद्धतीने आपले पापड झालेले आहे आणि तळल्यानंतर या पापडाची साईज बघा किती होते आणि अगदी छान होतात चवीला. तर कसा वाटला व्हिडिओ?